कारण हिंमत असते ना, त्याच्या पाठीशी परमेश्वर उभारतोय. तुमच्याकडे हिंमत पाहिजे आणि हिंमत आहे तर किंमत आहे, हिंमत नाही तर किंमत नाही. हां, म्हणून हिमतीनं जगा. आयुर्वेदानं, निसर्गानं खूप काही दिलेलं आहे तुम्हाला. दिसण्याकडे बघू नका, चवीकडे बघू नका, त्याच्या गुणाकडे बघा. ते खाल्ल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही ह्याची गॅरंटी मी देऊ शकतो तुम्हाला, कारण तेवढं मी आयुर्वेद मानतो. उगाच व्हॉट्सअपवरचे टुकार जोक वाचण्यापेक्षा का नाही थोडं आयुर्वेदिक वाचायला चालू करा. बघा तुमची मानसिकता किती चांगली राहते. आणि ज्यावेळी मानसिकता चांगली राहते ना तेव्हा सगळे आजार धाब्यावरती जाऊन बसतात, काही काही होत नाही तुम्हाला. शरीर निरोगी ठेवणं खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. आणि आजपासून तेच करायचं. हे मरता मरता पैसे घालून मरायचे नाही. नॅचरल मृत्यू किती लोकांना येतो आता बघा बरं, हाय का? दवाखान्यात न्यायचं, जरा काय झालं की दवाखान्यात न्यायचं. डिलिव्हरीचं तरी काय तुम्ही पाहतच, आज नॉर्मल डिलिव्हरी जवळपास बंदच झालेली आहे, सीझरच सुरू झालेला आहे. एवढं आपण दरिद्री झालो का? आणि ते का होऊ नये? मी म्हणतो सीझर का होऊ नये, कारण आत्ताच्या मुलीला बेड रेस्ट पाहिजे असते, काम करायला नको. सासू काम करू दे म्हणतात, आई काम करते आणि मुलगी झोपून राहते. पूर्वीच्या बायका अगदी 9वा महिना संपत आला तरी शेतावरती जायच्या, काम करायच्या. कशाला सीझर करायला लागते? व्यायामच एवढा, व्यायाम एवढा करतात. आज बाहेरच्या देशात खूप मला बोलवतात, एवढे पैसे देतो तेवढे पैसे देतो. पैशासाठी काम करत नाही मी. पैशासाठी करत असतो तर इथं मी फुकट आलो नसतो. एक रुपया मी कुठल्याही लेक्चरचा आजपर्यंत घेतलेला नाही आणि घेणार पण नाही. कारण हे कसं आहे, आयुर्वेद हा आपला आहे आणि याचा प्रसार प्रचार करणं आज प्रत्येकाची जबाबदारी आहे. प्रत्येकानं ते अवलंबला पाहिजे, आचरणात आणला पाहिजे आयुर्वेद. आपण आपल्या घरच्याच मुलाला वाईट म्हणायला लागलोय. आणि आयुर्वेदाचा साईड इफेक्ट नाही. बाहेरच्या देशातली लोक येतात म्हणलं ना माझ्याकडे ट्रीटमेंटसाठी, वेगवेगळ्या ट्रीटमेंट घेतात आयुर्वेदात. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लढाई व्हायच्या तर त्यावेळेस कोण त्यांना व्हेंटिलेटरवरती ठेवत होतं? पण त्यावेळेस माणसांच्याकडे धाडस होतं, नाही नाही काय जरी झालं तर मला उठून परत आणि स्वराज्याच्या कामाला लागायचं आहे म्हणून माणसं उठायची, त्यातनं उठायची. आज धाडस कमी झालंय आपल्याकडं. आपल्याकडे भीती सगळ्यात मोठा आजार झालाय, भीती. प्रत्येकाला भीती वाटते. हे माता भगिनींना तर विचारायलाच नको. अनामिक भीती एवढी वाढली ना महिलांच्या मध्ये, कशाची माहीत नाही, कारण जरा काय झालं की यांची हृदयाची धडधड वाढायला लागते. हा काही रोग नाही आहे, रोग नाही. हृदयाची धडधड वाढणे, अनामिक भीती वाटणे हे नॅचरल आहे. हार्मोन इनबॅलन्स झाले ना, हार्मोन्स इनबॅलन्स, तर ह्या गोष्टी होतात. म्हणून ह्याला काय रोग म्हणता, ह्याच्यासाठी औषधं मागायला माझ्याकडे येतात. अहो घरगुती उपाय, पिंपळाच्या पानांचा काढा, तुळशीच्या पानांचा काढा करून रस करून प्यायचा, बघा ऑटोमॅटिक सगळं व्यवस्थित होतंय.
हळद घ्यायची, हळदीची गोळी करायची हरभऱ्याच्या डाळी एवढी, आणि ती कोमट पाण्याबरोबर गिळायची सकाळी. ऑटोमॅटिक सगळं गर्भाशयातल्या सगळ्या आतल्या काय असतील नसतील त्या, म्हणजे कसं असतं, अल्सर टाईप झाल्यानंतर सुद्धा उष्णता वाढलेली असते. अल्सर टाईप आपण जखमेवरती हळद टाकतो की नाही, तिची गोळी करून खाल्लं तर आतलं होईल का नाही व्यवस्थित? साध्या गोष्टी आहेत. अहो पूर्वज खरंच खूप हुशार होते. तिने आपल्या स्वयंपाकघरात मसाले पदार्थ आणले ना, ते औषधी म्हणून आणले, पण काय माहिती आहे का, आम्ही त्याचा आज भरमसाठ बडीमार करायला लागलो शरीरावरती. दालचिनी खाल्ल्यानंतर वजन कमी होतं, मेन म्हणजे पोट कमी होतं, त्यामुळं दालचिनी आणली. दालचिनी खातात का? दालचिनीचा एवढाच तुकडा घ्यायचा, थोडा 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 करून खाऊन संपवून टाकायचा. दिवसभरात 12 तासात संपवायचा. एकाच वेळेत खाऊन काही उपयोग नाही. थोडं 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 खात राहिलं ना, एक दिवस आड करा, बघा ऑटोमॅटिक वजन कमी व्हायला लागतं. चरबी इकडली सगळी वितळायला चालू होते. लवंग आहे, लवंग थोडी जरी चावून खाली, दिवसातून अर्धी लवंग जरी खालीत तर खूप चांगले चांगले तुम्हाला उपाय होतात. मेन म्हणजे दात मजबूत राहतात. शरीर मजबूत ठेवायचं असेल तर दात मजबूत असले पाहिजेत. श्रवणक्रिया व्यवस्थित व्हायला पाहिजे. तर ही श्रवणक्रिया होत नाही, तुम्ही मऊ मऊ खायला बघायला. पूर्वीची लोक भाकरी तव्यातली काढून चुलीला लावायची माहिती आहे का महिला, आणि कडक कडक भाकरी लागायची सासऱ्यांना, लागायचं का नाही? पूर्वीची माणसं कडक भाकरी खायची, चावताना काड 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 आवाज यायचा, दात मजबूत राहायचे त्यांचे, व्यायाम व्हायचा त्याचा, लाळ व्यवस्थित मिक्स व्हायची, त्यामुळे कोटा साफ होत होता त्यांचा. आज आमच्याकडे फार डेंजर परिस्थिती आहे. मऊ मऊ आहे, जिभेवर ठेवलं तर आत गेलं, भाजत भाजत गरम गरमच, हां लाळ मिक्स झालीच नाही. आणि मग 15 मिनिटं जाऊन ह्याला बसलं, मग माझ्याकडे आलं, साहेब बद्धकोष्ठतेचा त्रास आहे हो. होतच नाही. अरे त्यात लाळच मिक्स झाली नाही, कसं होणार? बरोबर आहे का नाही? सत्यता जाणून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, ह्या सगळ्या गोष्टी. मी पाया पडतो, आपलं आरोग्य आपल्या हातात आहे. व्यायाम पाहिजे, व्यवस्थित आहार पाहिजे तुमचा. हे उगाच कमी खाऊन तुम्ही शरीर मजबूत करता. बरीच लोक येतात, साहेब मी डाएट करतो बघा, सकाळी जेवतो त्याच्यावर संध्याकाळी जेवतो, दिवसभर काही खात नाही. दुपारनंतर गॅस सोडायला लागतात टरारा माणसे. हां, जेवता जेवता वाकडी होतात काय, असं वाटतं तिकडे बोळा लावावा ह्यासनी. हां, बायको परेशान, आता याचा भोंगा गिरणीचा भोंगा याच्या ऐकायला पाहिजे. बायको काय करते मग जेवायला वाढते, दुसऱ्या खोलीत जाऊन बसते, कोणी ऐकत बसायचं. तर डाएटमुळे तुम्हाला सांगू का, शरीर कमजोर होतंय. भरपूर खावा, मी सांगेन, कुठलंही पथ्य पाणी पाळू नका, खावा आणि ते जिरवण्यासाठी व्यायाम करा. पेशींच्या मध्ये आपल्या ताकद पाहिजे का नको? सैनिकी पेशी आहेत आपल्याकडं, पण त्यांना ताकद आहे का? त्यांना व्यायाम आहे का? मग का तुम्हाला आजार होऊ नयेत सांगा बरं? खाणं एक पट, व्यायाम दुप्पट. पेशींना अशी ताकद आली पाहिजे ना, कुठलाही जंतू असू दे, भले कॅन्सरचा असला तरी मारण्याची ताकद आपल्या पेशींमध्ये असली पाहिजे.
पण हे आपल्याकडं नाही. किती खावा ते जिरवण्याची ताकद आपल्या पचनक्रियेमध्ये असायला पाहिजे. लाळ ग्रंथी तेवढ्या लीक रोज व्हायला पाहिजेत. काही नाही, हे शंकाच बाधायला लागले. हे असं शुगर चेक करायच्या अगोदर तुम्ही ना नॉर्मल खाणं, थोडंसं चालणं हे करायचं आणि शुगर चेक करायला जावा, बघा नॉर्मल लागते शुगर. बऱ्याच लोकांना बघा चालायला सुरुवात केली की त्रास कमी होतात. चालायला सुरू केलं ना की त्रास ऑटोमॅटिक कमी होतात. आणि चालणं थांबलं की त्रास, दम लागणे सुरू होतोय, अस्वस्थता चालू होते, कारण पचनक्रिया मंदवते. हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि ह्याला काही खर्च नाही. आज तुम्ही जर बघितलं तर इथं हे पिंपळाचं नाही नाही कशाच झाड आहे, पिंपळाचं आहे बघा, बरोबर आहे ना? पिंपळाचं झाड आहे, तुम्ही त्याच बाजूला बसलाय. त्याचं आता सगळं पानं तोडून नेऊ नका, पण त्याचा रस किंवा त्याचं जर समजा काढा करून पिलात ना, खूप चांगलं महिलांचं आरोग्य चांगलं राहतंय. अशोकाच्या पानांचा रस किंवा काढा करून प्यायचा, एका पानाचा करा, एक किंवा दोन पानाचा, बघा तुमचं आरोग्य पुरुषांचं सगळ्यात चांगलं राहतंय, मजबूत राहतंय, कुठला आजार होत नाही, अटॅक येत नाही, काय नाही. आणि महिला तर पूर्वीच्या एवढ्या धीट असायच्या ना, खरोखर नवरा गेला तरी टाटा बाय बाय करून इकडं आपलं आपलं नातवांच्यात रमायच्या. हां, बरोबर आहे का नाही? काही करत नाहीत, पण तरीसुद्धा कॅन्सरचं प्रमाण वाढायला लागलंय. त्यामुळे महिलांच्या मृत्यूचं प्रमाण जास्त वाढायला लागलंय. मी पाया पडतो तुमच्या, पाया पडतो. सगळ्यात महत्त्वाचं ना, भीती मनातून काढा. ही अनामिक भीती, हृदयाची धडधड ही नॅचरल आहे, हे लक्षात घ्या. ही भीतीमुळं काय होतं माहिती आहे, बॉडीमध्ये हीट जास्त वाढायला लागते आणि जसजशी उष्णता वाढेल तस तशा आतल्या जखमा वाढायला लागतात. तोंड आल्यानंतर उष्णतेनं तोंड आल्या पुरळ येतात की नाहीत, आत काय होत असेल, बरोबर आहे का? आणि ते जर समजा लगेच तुम्ही जर नाही त्याच्यावरती काही हे केलं, ॲक्शन घेतली, म्हणजे शांत राहिला नाही, जास्तच विचार करायला काय होतंय कुणास ठाऊक काय होतंय असं जर म्हणत राहिलात तुम्ही तर 100% ते वाढत राहते. आणि जसजसं वाढत राहील तस तसं ते पुढं जाऊन कॅन्सरकडे जाते. म्हणून पाया पडतो, अजिबात म्हणजे अजिबात घाबरू नका. हे इन जनरल आहे, नॅचरल आहे. जसं वयात येताना मुली चंचल होतात तसं वयातून जाताना बायका भित्र्या होतात. मग याच्यासाठी औषधं कशाला खातात तुम्ही लोक? औषध खाऊ नका. हो का, माझी पण औषध आहेत, मी पाया पडतो तुमच्या. जास्त औषधांच्या मागं लागू नका. शाळेत कॉलेजमध्ये मुलींच्या आणि आयुष्यात औषधांच्या मागं लागलात की धोका. हां, खरं आहे ही गोष्ट, म्हणून धोका आहे. औषध खाऊन कोण 100 वर्ष जगलाय दाखवा बरं, एक एक दाखवा एक.
अर्ध राज्य देतो माझं मी तुम्हाला. हा, अर्ध राज्य. माझं राज्य काय बारकं नाही. तुम्हाला काय वाटतं मी गरीब आहे? गरीब आहे नाही तर फुकट येतोय का? हा, श्रीमंती लई मोठी आहे माझी. मी खूप श्रीमंत आहे, माहिती आहे का तुम्हाला? इथं दाखवू शकतोय माझी श्रीमंती केवढी आहे मी. इथं, इथल्या इथं काय लागत नाही. बघायचं आहे का? हे बघा, ज्या युगामध्ये स्वतःची मुलं सुद्धा आपल्या आईवडिलांचं ऐकत नाहीत, त्या युगामध्ये एवढी सगळी लोक ऐकायला तर ह्याच्यापेक्षा मोठी श्रीमंती काय पाहिजे?